आपण पाहताय MY MARATHI NEWS.
डोंगराळेतील अमानवी कृत्याविरुद्ध लहुजी विद्रोही सेनेचा संताप, आरोपीला फाशीची मागणी. 3 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचाराप्रकरणी फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी, आंदोलनाची चेतावणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 3 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्यंत क्रूर बलात्कारावर व हत्येप्रकरणी आरोपीवर तात्काळ कठोर कारवाईची मागणी करत लहुजी विद्रोही सेना खामगावतर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन उपविभागीय अधिकारी खामगाव मार्फत सादर करण्यात आले असून आरोपी संजय खैरनार यांच्यावर फास्ट ट्रॅक न्यायालयात जलद गतीने खटला चालवून लवकरात लवकर निकाली देत फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी संघटनेची ठाम मागणी आहे. संघटनेने चेतावणी दिली आहे की न्याय प्रक्रियेत विलंब झाल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. निवेदन देताना लहुजी विद्रोही सेना बुलढाणा जिल्हाध्यक्ष रुपेश अवचार, आकाश गायकवाड, सागर अवसरमोल, प्रवीण रिछारिया, सचिन अवचार, कपिल अवचार, ओम अवचार, करण अवचार यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
नाशिक जिल्हामधील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये एक 3 वर्षाच्या चिमुकलीवर 24 वर्षीय नराधमाने अत्याचार करून तिला एक चॉकलेटचा अमिष दाखवून घरी कोणी नसताना तिला बलात्कार करून एका दगडाने मिरगून तिची हत्या केली. तसेच लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने तहसील SDO यांना निवेदन देण्यात आलेले आहे की आरोपीला तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी. तर फाशी शिक्षा नव्हेच तर त्या आरोपीला कुटुंबियाच्या हवाले करून भर चौकात म्हणून त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी, अशी आम्ही निवेदनामध्ये मागणी केलेली आहे आणि प्रशासनाने आमच्या मागणीला पूर्ण करावी आमची एक विनंती.